राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू असतानाच आता राज्य सरकारनं ladka bhau yojana आणून राज्यातील तरुणांना खुश करण्याचा प्रयत्न केलाय. मुख्यमंत्री eknath shinde यांनी पंढरपुरात ही घोषणा केली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना असं या योजनेचं नाव आहे. मात्र या योजनेच्या माध्यमातून सरकारने गाजर दाखवलंय असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. त्यामुळे ही योजना नक्की आहे तरी काय? या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय पात्रता असायला हवी? सरसकट सर्व बेरोजगारांना या योजनेचा लाभ मिळू शकतो का? जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. या योजनेनुसार बारावी पास तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T I आणि डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये आणि पदवीधर आणि पदव्युत्तर तरुणांना दहा हजार रुपये मिळतील अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. राज्यातील बेरोजगार तरुणांना इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश तरुण व्यक्तींची रोजगार क्षमता आणि कौशल्य वाढवणं, त्यांना स्पर्धात्मक नोकरीसाठी तयार करणं हे आहे. मुख्यमंत्री जनकल्याण कक्षासह कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नवोपक्रम विभागाद्वारे ही योजना राबवली जाणार आहे. आता पाहूयात या योजनेसाठी पात्रता निकष नेमके काय आहेत. या योजनेसाठी फक्त महाराष्ट्रातील तरुण पात्र आहेत. योजनेचा लाभ घेणारा उमेदवार अठरा ते पस्तीस वयोगटातील असावा. बारावी pass, I T I, diploma, graduation, post graduation यापैकी शिक्षण त्याने पूर्ण केलेलं असावं. शिक्षण सुरू असणाऱ्या तरुणांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. बेरोजगार तरुणांनाच या योजनेचा लाभ मिळेल. अर्जदारांचं खातं आधार कार्डशी संलग्न असावं असे निकष ठेवण्यात आलेत. या योजनेसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना स्क्रीनवर दाखवलेल्या वेबसाईटवर नोंदणी करावी लागेल. मुख्यमंत्री युवा कार्य शिक्षण योजनेअंतर्गत इंटर्नशिप ही सहा महिन्यांची असेल. इंटर्नला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटी स्वरूपात मासिक स्टायपेंड मिळणार आहे. दरम्यान ही योजना म्हणजे शिळ्या कढीला ऊत आणण्याचा प्रकार असल्याची टीका Congress नेते अतुल लोंढे यांनी केली आहे. तर सरकारनं बेरोजगारांची थट्टा चालवली आहे अशा शब्दात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही सरकारवर निशाणा साधलाय. Sharad Pawar आंनीही या योजनेवरून सरकारची फिरकी घेतली आहे. सरकारला बहीण भावाची आठवण झाली ही चांगलीच गोष्ट आहे, मात्र राज्याच्या आर्थिक स्थितीचा विचार करणंही गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. मात्र तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.